नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news eighteen. Buldhana जिल्ह्यात शेगाव नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यासह लिपिकास लाच घेताना रंगेहात पकडून अटक करण्यात आल्याची घटना घडली. भ्रष्टाचारमुक्त भारताचा आटोकाट प्रयत्न सुरू असताना सुद्धा तळागाळापर्यंत मुरलेला भ्रष्टाचार थांबताना दिसत नाही, याचे हे जिवंत उदाहरण. शेगाव येथील मुख्याधिकारी पंत आणि लिपिक इंगळे यांना ताब्यात घेतल्यावर नागरिकांनी फटाक्याची प्रचंड आतिषबाजी केली. एका खाजगी प्लॉटचे कमर्शियल एन ए करण्यासाठी पाच लाख रुपयांचे लाचेची मागणी करून एक लाख वीस हजार रुपये स्वीकारताना शेगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी अतुल पंत आणि लिपिक राघोजी इंगळे यांना बुलढाणा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सकाळी रंगेहात अटक केली. या घटनेची माहिती मिळताच विश्राम भवन परिसरात नागरिकांनी फटाके फोडून आणि पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. शेगाव नगरपालिकेच्या हद्दीतील एका खाजगी प्लॉटचे एन ए करण्यासाठी प्लॉट मालक समीर जगन्नाथ मोरे यांना शेगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी अतुल मनोहर पंत यांनी पाच लाख रुपयांची लाच मागितली होती. याबाबत तक्रारकर्ता मोरे यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार नोंदवल्यानंतर याची पडताळणी करण्यात आली व पडताळणीनंतर यामध्ये शनिवारी मुख्याधिकारी पंत यांना रक्कम पोहोचवण्यासाठी तक्रारकर्त्याने फोन केले असता मुख्याधिकारी पंत यांनी नगरपरिषदचे लिपिक राघोजी इंगळे यांना एक लाख वीस हजार रुपये देण्याचे सांगितल्यावरून समीर मोरे यांनी इंगळे यांना लाचेची रक्कम दिली. यावेळी ही रक्कम स्वीकारताना लिपिक इंगळे यांना रंगेहात अटक करण्यात आली. याचवेळी मुख्याधिकारी पंत यांनाही ताब्यात घेण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच काँग्रेस पक्षासह मुख्याधिकारी पंतपासून दुरावलेल्या नागरिकांनी विश्राम भवन परिसरात फटाक्यांची प्रचंड आतिषबाजी केली. या कारवाईत प्रवीण खंडारे, पोलीस निरीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग Buldhana, A S I Shyam Bhage, police शिपाई दीपक लेकुरवाळे, प्रवीण बैरागी, पोलीस कॉन्स्टेबल विनोद लोखंडे, जगदीश पवार, शेख अर्शीद यांनी ही कारवाई यशस्वी केली. या कारवाईबाबत ए सी बी निरीक्षक बुलढाणा यांनी अधिक माहिती दिली.
दिनांक पंचवीस एक पंचवीस एक <clears throat> एकोणीस रोजी तक्रारदार हे आमच्याकडे अँटी करप्शनला त्यांनी तक्रार दिली की नगर परिषद सी ओ शेगाव तसेच आर पी इंगळे यांनी त्यांच्याकडे नाहरकत प्रमाणपत्र देण्यासाठी पाच लाखाची मागणी केली. त्या अनुषंगाने आम्ही त्यांची तक्रार नोंदवून दिनांक सव्वीस, एकतीस व एक तारखेला पडताळणी केली असता त्यांनी अडीच लाखाची मागणी करून तडजोडीअंती एक लाख वीस हजार रुपये आज रोजी स्वीकारलेत. त्यांना आम्ही ताब्यात घेऊन पुढील कारवाई करीत आहोत.
खामगाव रोडनी मला नवीन बार अँड रेस्टॉरंट व्यवसाय टाकण्यासाठी नगरपरिषदमधून residential N A to commercial N A प्रमाणपत्राची आवश्यकता होती आणि त्याकरता मी शेगाव नगर परिषदमध्ये अर्ज केला. आणि त्यानंतर मुख्याधिकारी अतुल पंत यांच्याशी संपर्क साधला की साहेब, मला कमर्शियल एन ए प्रमाणपत्र पाहिजे. तर ठीक आहे, त्यांनी म्हटलं लेखापाल आर पी इंगळे यांचा संपर्क साधा. तर त्यांची संपर्क साधला असता दोघांनी संगनमताने मला पाच लाख रुपयाची मागणी केली. मग मी काही दिवसानंतर तडजोड केली, अडीच लाखावर प्रकरण आलं. सरते शेवटी एक लाख वीस हजारावर आकडा ठरला आणि आज रोजी सकाळी सकाळी श्री आर पी इंगळे यांना रंगेहात एक लाख वीस हजार देताना मी त्यांना अँटी करप्शन ब्युरोमार्फत पकडून दिलं.
बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी गौरव खरे, शेगाव. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra news eighteen, व्यासपीठ जनसामान्यांचे. maharashtra news eighteen, व्यासपीठ जनसामान्यांचे.